आज आपल्या फोरमोस्ट कंपनीचे सर्व सर्व अंकुश शेळके पाटील या आपल्या शेतात फेरफटका मारत आहे आणि मामीला सांगत आहे की मिरची कशी तोडतात. आणि मामीनं बघा कवळी कवळी मिरची तोडली. मामा, मिरची सांगा तुम्ही.
चांगले कवळे मिरची तोडत आहे.
तिखट, कवळी मिरची तिखट लागत नाही म्हणते मामी म्हणते.
शेतकऱ्याची मुलगी आहे.
I like कवळी कॅप्सिकम. ब्लॉग नका टाकू.
आणि मामा, तुम्ही सांगा.
त्याला तिखट लागलं, शुभम मिरची खाऊ घातली.
तुमची प्रतिक्रिया द्या आता.
खाऊ घालली त्याला. प्रतिक्रिया म्हणजे खूप भारी वाटतंय आणि खूप मस्त वातावरण आहे. पोराला किरकिर करताय, काय झालं?
सांभाळा सांभाळा. आणि आपल्या बाळाने एक फ्रुट्स म्हणून <laughs> मिरची खाल्ली. हे बघ बाळा.
गाडीचा चावाशी.